तालुकाभर दौरा चालू आहे. राज्यात सरकारचं अतिशय उत्तम प्रकारे काम चालू असून तिकिटासाठी सगळ्यांची झुंबड उडाली आहे. काय सांगाल तुम्ही?
नाही, झुंबड उडाली ही गोष्ट खरी आहे, पण आमच्याकडे महायुतीकडे आता मला तिकीट मिळणं मुश्किल आहे. कारण महायुतीमध्ये अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब आणि त्याप्रमाणे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या महायुतीमध्ये आता विद्यमान आमदार आमच्याकडे आल्यामुळे इकडे तिकडे मात्र विद्यमान आमदार जायचा प्रोटोकॉल आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे की ज्याच्यामध्ये कालच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त झाल्यामुळे आम्हाला तिकीट द्या असे म्हणणारे खूप चेहरे आता पुढे आलेले आहेत आणि ते खरं तर तसं होणारच आहे, कारण ती लोकशाही आहे. त्यापैकी कोणाला तरी एकाला तिकीट मिळेल, पण दोन्ही बाजूने जर तिकीट मला मिळत नसेल तर मला तयारी जी आहे ती इतकी सुंदर करायची आहे की कदाचित महायुती म्हणेल की यावेळेला बेनकेंना थांबवलं पाहिजे आणि शरद सोनवणे तिकीट दिली पाहिजे. एक तर हा मार्ग आहे, नाहीतर बेनके समजा इथून जर महाविकास आघाडीमध्ये पुन्हा स्वगृही परत गेले तर पुन्हा मला माझा मार्ग मोकळा मिळेल. पण काम केल्याशिवाय, लोकांमध्ये गेल्याशिवाय आपण स्पर्धेमध्ये राहणार नाही. म्हणून मी लवकर सुरुवात केलेली आहे. मी गेले पाच वर्ष सातत्याने फिरतोच आहे. माझ्यासमोर तालुका हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. सर्वात पहिल्यांदा काय तर तालुका, आणि जुन्नरच्या अस्मितेसाठी, जुन्नरच्या विकासासाठी मी तन मन धन अर्पित करून अनेक वर्षे काम करतो आहे. माझी आम जनतेला एक विनंती आहे की जे जेवढी गर्दी असेल आणि उद्या कदाचित अपक्षाची जरी उद्या जास्तीत जास्त लोक जरी सगळी मंडळी उभी राहिली तर त्या सर्वांचं आपण स्वागत करून मात्र विकासाच्या मुद्द्यावर आपण शरद सोनवणे या नावासमोर आपण निश्चितपणे त्या विजयश्रीकडे किंवा त्या यशाकडे यशाच्या दिशेने पाऊल टाकलं पाहिजे. कारण आपला तालुका पुढे न्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहायला पाहिजे अशी माझी भावना आहे. शेवटी ही लोकशाही आहे, स्पर्धा होत राहणार आहे आणि या स्पर्धेचं उत्तर जनता करणार आहे. खासदारकीची निवडणूक ही दिल्लीची असते ती वेगळी असते, परंतु विधानसभा म्हणजे हा तालुक्याचा आत्मा आहे आणि महाराष्ट्राचा आमदार हा तेवढ्याच ताकदीचा जायला पाहिजे आणि तो विचार करून आपण मतदान करावं अशी माझी कळकळीची आणि नम्र विनंती माझ्या तमाम मायबाप जनतेला आहे.